करो ऐसा कि पहचान बन जाए, चलो ऐसा कि निशान बन जाए. जिंदगी तो काट लेता है हर कोई यहाँ, जिंदगी तो काट लेता है हर कोई यहाँ, जियो ऐसे कि मिसाल बन जाए, जियो ऐसे कि मिसाल बन जाए. एक मोठी मी आमचे या क्षेत्राचे आमदार ॲडव्होकेट आशिषजी जयस्वाल, राज्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचे आगमन झालेले आहे. त्यांचे टाळ्या वाजवून जोरदार स्वागत करावे आणि त्यांच्या हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम होतो आहे. प्रभू श्रीरामाच्या या प्रतिमेला ते माल्यार्पण करतील. त्यानंतर दीप प्रज्वलन करून या क्षेत्राचे आमचे लाडके आमदार ॲडव्होकेट आशिषजी जयस्वाल, राज्यमंत्री महाराष्ट्र राज्य या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं आपण स्वागत करूया. त्यांनीही या ठिकाणी वधूवरांना वेळात वेळ काढून ते या ठिकाणी आज आलेले आहेत. जोरदार जय श्रीराम, जय सेवा, जय भीम, जय महाराष्ट्र, भारत माता की. चंद्रपाल चौकसे लोकसेवा प्रतिष्ठान रामधाम मंचरच्या वतीने हे या ठिकाणचं आयोजनाचं सतरावं वर्ष आहे. सोबतीला आधार बहुउद्देशीय संस्था नागपूर, महिला व बाल विकास विभाग, सामाजिक न्याय व
सत्यजी डोंगरे, सोनूजी तिवारी आणि सर्व व्यासपीठावर उपस्थित मान्यवर. खरं म्हणजे मी जात नाही आहे तर जाऊन परत येत आहे, कारण कुवारा भिवसेन येथे आपल्या महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री श्री अशोकजी उईके हे त्या ठिकाणी येत आहे. ते नागपूरहून निघालेले अवघ्या पंधरा वीस मिनिटात ते कुवारा भिवसेनला पोहोचणार आहे. आणि राजशिष्टाचारानुसार मला तिथं मी त्यांना इन्व्हाइट केलं आहे आणि मी स्वतः तिथं उशिरा पोहोचलो तर फार चुकीचा निरोप जाईल. आणि त्यामुळे कुवारा भिवसेनचं एकंदरीत जे विकास काम आपण हाती घेतलेले आहे ते पाहण्यासाठी नवीन संकल्पना कुवारा भिवसेन याला एकदम महत्त्वाचं आदिवासीचं तीर्थक्षेत्र म्हणून त्याला विकसित करायचं आहे. आणि सन्माननीय अशोकजी उईके हे स्वतः पहिल्यांदा कुवारा भिवसेनला दर्शनासाठी येत आहे आणि त्यासोबतच त्या भागाच्या विकास कामाची ते पाहणी करणार आहे. त्यामुळे मी आजच्या कार्यक्रमाच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतोच, उपस्थित लोकांना देतो आणि चंद्रपालजी यांना मी मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी आवर्जून मला या ठिकाणी निमंत्रण दिलं. राजकीय काही जरी असलं ते निवडणूक आम्ही एकमेकाच्या विरोधात जरी लढ लढत असलो परंतु द्वेष ते माझ्याबद्दल पाळत नाही आणि असंच खेळीमेळीचं वातावरण ते राहिलं पाहिजे असं मला वाटते.
त्यांनी आपलं काम जे त्यांचं सामाजिक काम होतं, राजकारणात काही झालं तरी ते सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना अग्रसर आहे आणि असं प्रत्येक माणसानेच राहिलं पाहिजे. शेवटी जन्म घेतलेल्या प्रत्येक माणसाला काही दिवसासाठी आपण या पृथ्वीवर आलो आणि परोपकार, लोकांची सेवा, लोकांचं काम, गरिबांना मदत आणि दीनदुबळ्यांना मदत, सामूहिक विवाह एक पवित्र काम आहे, ते त्यांनी आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी हाती घेतलं. त्यासाठी मी त्यांनाही मनापासून शुभेच्छा देतो, नवदाम्पत्यांनाही शुभेच्छा देतो, उपस्थितांनाही मनापासून धन्यवाद देतो. आणि मी तिथं जाऊन लवकर परत इथंच येईल, त्यामुळे पुन्हा या कार्यक्रमाला मला वेळ द्यायचा, त्यामुळे मी जाऊन परत येतो. मात्र तिथं मला वेळेवर पोहोचणं आवश्यक आहे, एवढं कृपा करून आपण समजून घ्या. आपली सर्वांची क्षमा मागतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवा.
और से सत्रहवां यहाँ पे विवाह सोहळा संपन्न हुआ है, तो ये प्रेरणा आपको कहाँ से मिली, कब से मिली?
नाही, इथं पाप काय, आज मी किती मोठा असेल, ज्या दिवशी माझी आई चुना विकत होती आणि जी आम्ही गरिबी बघितली होती त्यावेळेस आईनी म्हटलं होतं का बेटा तू एक दिवस खूप मोठा होशील, पण लक्षात ठेव किती मोठा झाला तर तू आपल्या कमाईतून दहा पंधरा टक्के समाजासाठी गोरगरिबासाठी खर्च करशील. आणि त्यानिमित्ताने मी आज सतरा वर्ष झालेले आहेत मी लग्न लावतो आहे आणि आजपर्यंत तेराशे एक्केचाळीस लग्न लावलेले आहेत. आजही पंचवीस लग्न आहेत. पुढच्या वर्षी तुम्हाला पन्नास पंच्याहत्तर शंभर लग्न दिसतील आणि तो एक मी आनंदाचा सोहळा, एक उत्सव म्हणून आम्ही हे साजरा करतो आहे.
आज आपण मंचावरनं सांगितलं आहे की गोरगरिबांच्या लग्नाकरिता सरकारने पहिले दहा हजार रुपये देत होते, नंतर तुमच्या पाठपुराव्यानंतर पंचवीस झाले आणि तुम्ही आमदार झालात तर एक लाख रुपये.
आमदार झालो नाही तरी मी पाठपुरावा करीन आणि मी एक लाख रुपयासाठी मी नक्की पाठपुरावा करीन. आणि गरिबांचे जर आशीर्वाद मला माझ्यावर असेल आणि शासनाला सुबुद्धी आली तर शासन एक लाख रुपये देऊन देईल, काही मोठी गोष्ट नाही आहे.
सर, आपण हा किती वर्षापासून आपण हा कार्यक्रम आयोजित करत?
सतरावं वर्ष आहे.
आतापर्यंत किती लोकांची
तेराशे एक्केचाळीस लग्न आम्ही लावलेले आहेत
हा कार्यक्रम तुमच्या नेहमीप्रमाणे सुरू राहतो?
नेहमीप्रमाणे.
आपण अ, रोजगार मेळावे सुद्धा घेता, अ, रामटेक क्षेत्रातील किंवा नागपूर जिल्ह्यातील लोकांना रोजगार मिळवून देता, तर याकरता आपण कुठल्या कुठल्या कंपन्यांना इन्व्हाइट करतो?
नाही नाही आम्ही मागच्या वेळेस जेव्हा रोजगार मेळावा घेतला होता तर देशातल्या पन्नास कंपन्या आल्या होत्या आणि आमचं स्वतःचं जे रिसॉर्ट आहेत, रिसॉर्ट युनियन आहेत, आमच्याचकडे इतकी मोठी हे, हे असते म्हणजे रिक्वायरमेंट का कितीतरी लोकं तर आम्ही आमच्या रिसॉर्टवर लावून देतो. मी रिसॉर्ट ओनरच्या हे आहे, असू अध्यक्ष आहे, तर त्याच्यामुळे आज कमीत कमी सत्तर ऐंशी रिसॉर्ट माझ्या अध्यक्षतेखाली आहेत. प्रत्येकाला मॅनपॉवर लागते, आम्ही लावतो.
आता रोजगार मेळावा कधी लागणार आहे असं काही?
नाही, आता रोजगार मेळावा जे नवीन आमदार खासदार मंत्री आलेले आहेत ते लावणार आहेत, त्यांच्याकडून तुम्ही लावून घ्या. मी माझं सामाजिक कार्य करणार आहे, धार्मिक कार्य करणार आहे. धन्यवाद.